खोबरे मंद आचेवर लोखंडी कढईमध्ये मी भाजून घेते. त्याच कढईमध्ये तूप घालून रवा खरपूस असा भाजून घेते. परत एक चमचा तूप घालून कापलेले ड्रायफ्रूट्स भाजून घेते. भाजलेला रवा, ड्रायफ्रूट्स आणि खोबरे एका परातीत काढून घेतले. त्यामध्ये पिठी साखर घालून घेतली, वेलची पावडर टाकून घेतली, जायफळ पावडर टाकली. सर्व साहित्य मिक्स करून घेतले. एका ताटात अर्धा किलो मैदा घेतला, त्यामध्ये रवा घातला, मीठ घातले चवीनुसार आणि गरम असे तूप घालून घेतले. तूप गरम असल्यामुळे चमच्याने मी मिक्स केले आणि त्याची मूठ वाळून बघितली. आवश्यकतेनुसार पाणी घालून पीठ मळून घेतले. एक चमचा तेल टाकून ते परत मळले आणि झाकून ठेवले. एका साईडला आपण साठा बनवणार आहोत, त्यासाठी तूप घेतले, त्यामध्ये कॉर्नफ्लॉवर टाकलं आणि ते मिक्स करून घेतले. पिठांवरनं झाकण काढून घेतलं. पीठ परत मळून त्याचे गोळे करून घेतले. मळलेल्या गोळ्यांच्या पिठांवरती ओला रुमाल ठेवून दिला. पिठाचा एक गोळा घेऊन त्याची मी पारी लाटून घेतली. अशा एकूण मी 3 पाऱ्या लाटून घेतल्या. पोलपाटवरती एक पारी ठेवून त्यावर तुपाचा साठा लावून घेतला. त्यानंतर त्याच्यावर दुसरी पारी ठेवली, त्यालाही साठा लावला. आणखी तिसरी पारी ठेवली, त्यालाही साठा लावून घेतला. साठा लावलेल्या पारीचा गोल असा रोल करून घेतला.
रोल झालेल्या पारीचा मधोमध असे कट मारून घेतली. नंतर त्याचे लहान लहान तुकडे करून घेतले. एक गोळा घेतला, तो लाटून घेतला. जी डिझाईन आहे ती वरच्या बाजूने ठेवावी, म्हणजे त्याला व्यवस्थित असा आकार येतो. मी करंजीच्या साच्यात पारी ठेवून त्यामध्ये सारण भरून ते बंद करून घेतले. करंज्या भरून झाल्या आहेत. कढईत तेल गरम करून ते गरम करून घेतले आणि मीडियम आचेवर करंज्या तळून घ्याव्यात. आपण पाहू शकतात, छान अशा त्याला लेअर आले आहेत. करंज्या तळून झाल्या आहेत, त्या मी आता काढून घेते.